नमस्कार मंडळी, Kamal pagare किचनमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज ना दुधीचे कोफ्ते बनवतो, खूपच मस्त झालेले आहेत बघा. आणि दुधी जे आहे धुवून घ्यायची आणि किसून घ्यायची, वरचं साल सगळं काढून घ्यायचं आहे आणि जाड चाळणीवर याला किसून घ्यायचं आहे. किसून झाल्याच्या नंतर याचं जाड जाड आणि सगळं पाणी जे आहे का नाही दोन्ही हाताने असे दाबून पिळून घ्यायचं. मी हे का हाताने तुम्हाला दाखवत आहे, नंतर दोन्ही हाताने मी पिळून घेईन व्यवस्थित. सगळं पाणी निघायला पाहिजे. पाणी राहिलं का मग त्याला बेसन जास्त लागतं आणि आपल्याला जास्त बेसन वापरायचं नाही आहे. चला आता मी दुधी पिळून घेतले आणि हे पाणी एवढं निघालं आहे साईडला करून देते. आणि आता हे मोकळी करून घ्यायची दुधी. त्याच्यानंतर त्याच्यात जेवढं बेसन बसन तेवढं टाकायचं, लय जास्ती पण नाही, पाणी सगळं घट्ट काढल्यावर जास्त बेसन नाही बसत त्याच्यामध्ये आणि आपल्याला जास्त वापरायचं पण नाही आहे. अद्रक लसूण जे आहे चेचून घ्यायचं आहे, अद्रक लसूण वाटून नाही घ्यायचं, मिक्सरला असं चेचून टाकायचं आहे, म्हणजे खूप चव लागते भाजीला. चला आता टाकलं आहे लाल तिखट टाकलं, हळद टाकली आहे आणि कालवून घ्यायचं. मीठ पण टाकलं आहे, नाही मीठ नाही टाकलं, मीठ नंतर टाकायचं आहे कारण का मिठाला पाणी सुटतं म्हणून. आणि आता जेवढं त्याच्यात बेसन बसन तेवढं आपल्याला टाकून द्यायचं आहे. थोडासा गरम मसाला टाकायचा आहे आणि धनिया पावडर टाकली आहे. हे पण आता कालून घ्यायचं आहे मीठ टाकून. आणि मीठ टाकल्या टाकल्या का नाही लगेच आपल्याला कोफ्ते बनवायला घ्यायचं. मीठ टाकल्यावर पाणी जास्ती सुटतं आहे, त्याच्यासाठी सगळ्यात शेवटी मीठ टाकायचं म्हणजे. चला आता थोडंसं पातळ झालं म्हणून पुन्हा थोडंसं बेसन टाकलं आहे आणि पुन्हा कालवून घ्यायचं आहे. व्यवस्थित कालवून हलक्या हाताने कालवायचं, ते पण जास्ती रगडू रगडून नाही कालवायचं आहे. झालं बघा, असे गोळे बनायला लागले का लगेच गोळे बनवायचे. कढई बाजूला ठेवूनच द्यायचे तेल गरम करायला. तेल गरम झालेलं आहे, आता आपण हे कोफ्ते टाकून देऊया फ्राय करायला. सगळे कोफ्ते फ्राय करून काढून घ्यायचे आहे. याचे सोडाबिडा काही वापरायची गरज नाही आहे. बेसन जास्ती वापरल्यावर ते निब्बर होतात, आपल्याला निब्बर नाही करायचे. चला अशा प्रकारे मी सगळे कोफ्ते काढून घेते म्हणून झाले तयार बघा. आणि आता 2 टमाट्याची जे आहे ते बारीक वाटून घेतले आणि दही घेतले 4 चमचे, त्याच्यात थोडी कस्तुरी मेथी टाकून आणि मिक्स करून साईडला ठेवून द्यायचं आहे. आणि टमाटे पण वाटून घेतले. आता कढई ठेवली आहे, त्याच्यात जिरं टाकायचं आहे, कांदा टाकायचा, कांदा भरपूर घ्यायचा आहे. कांदा आपल्याला फोडणीलाच टाकायचा आहे, वाटून नाही घ्यायचा आहे. तर कढीपत्ता टाकायचा आहे, त्याच्यामध्ये कढीपत्त्याचं जे आहे ना खुशबू खूपच मस्त वाटते. आणि अद्रक लसूण पुन्हा ते कुटलेलंच टाकलं आहे. आता छान कांदा परतून घ्यायचा आहे. थोडासा हिंग टाकायचा आहे, हिंग तर पाहिजेच, बेसन टाकलेलं आहे आपण कोफ्त्यामध्ये, त्याच्यासाठी हळद टाकायची आता. आणि हे लाल तिखट आहे, धनिया पावडर आणि हे जे टमाटे वाटून घेतले ते टाकून द्यायचे आहेत. आणि मस्तपैकी आता तेल सुटेपर्यंत आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर पाणी साईडला गरम पाणी मिक्सरचं आहे ते थोडंसं टाकून देऊया. चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. कोफ्त्यामध्ये पण मीठ टाकलं त्या हिशोबाने. आणि आता हे जे दुधीचं पाणी ठेवलं होतं ते पण टाकून द्यायचं आहे. आता छान उकळी काढून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला दही टाकायची आहे, जे कस्तुरी मेथी टाकून आपण मिक्स करून ठेवलं होतं ते. आणि हे पण आता तेल सुटेपर्यंत आपण परतून घ्यायचं आहे दही टाकल्याच्या नंतर. बाजूला गरम पाणी ठेवलेलं आहे. हा मसाला शिजला, तेल सोडलं चांगलं. आता हे गरम पाणी टाकून द्यायचं आहे. पाणी तुम्हाला जेवढं टाकायचं तेवढं तुम्ही वापरू शकता. नंतर ते सगळं कोफ्त्यामध्ये जात आहे म्हणा पाणी कमी होऊन. आणि आता गरम मसाला टाकायचा आहे सगळ्यात शेवटी 1.5 चमचा. आणि आता हे कोफ्ते टाकून द्यायचे. कोफ्ते टाकल्याच्या नंतर मी मस्तपैकी 2 उकळी आणून द्यायचे आहे चांगल्या. झाले आहे बघा. तवानं कोथिंबीर टाकूया. मस्तपैकी झाले भाजी. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा आणि कमेंट करून सांगा. मुलं खूप आवडीने खातात असं काय चटरपटर बनवलं तर. मुलांसाठी खास हे. सबस्क्राईब करायला विसरू नका.